सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, ही बातमी त्याचबरोबर आजचे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रातील 12 एप्रिल दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. त्यानंतर जाणून घेऊ शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त बातमी. तर पहिली बाजार समिती आहे अकलूज. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 230 क्विंटल. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 140 क्विंटल. चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 13,282 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 21 क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 374 क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 850 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जामखेड या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 504 क्विंटल. जामखेड या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे इस्लामपूर. इस्लामपूर या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 100 क्विंटल. इस्लामपूर या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कामठी. कामठी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 12 क्विंटल. कामठी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 10,300 क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1450 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1600 रुपये. मित्रांनो, हे होते आज दुपारनंतरचे महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. यानंतर जाणून घेऊ शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून lasalgaon या बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव बंद होते, परंतु आजपासून कांद्याचे लिलाव lasalgaon बाजार समितीमध्ये सुरू झालेले आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांना आपला कांदा lasalgaon या बाजार समितीमध्ये विक्रीसाठी न्यायचा आहे, अशा शेतकरी बांधवांनी आपला कांदा आता बाजार समित्यामध्ये दाखल करून आपल्या कांद्याची विक्री करण्याची सोय करण्यात आलेली आहे.